Yesबँकेच्या वसुली अधिकाऱ्यांविरोधात देवळा पोलीस स्टेशनमध्ये ट्रॅक्टर चोरीचा गुन्हा दाखल. बातमी देवळा येथून. देवळा तालुक्यातील फुलेमाळवाडी येथील सरपंच लंकेश बागुल यांचा ट्रॅक्टर व रोटाव्हेटर हप्ता भरूनही जबरदस्तीनं ट्रॅक्टर उचलून नेल्याप्रकरणी येस बँकेच्या एका वसुली अधिकाऱ्याविरोधात देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सरपंच बागुल यांनी दोन हजार एकवीसमध्ये शेतासाठी स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर एम एस पी एक्केचाळीस पी पी शून्य सहा चाळीस बँकेतून फायनान्सवर घेतला आहे. शनिवारी सकाळी बँकेचे वसुली अधिकारी सम्राट लोखंडे आणि पवन पवार यांनी हप्ता न भरल्यास ट्रॅक्टर उचलण्याची धमकी दिली. बागुल बाहेरगावी गेले असताना त्यांच्या मित्राने पिंपळगाव येथील येस बँकेत एक्क्याण्णव हजार एकशे वीस रुपयांचा हप्ता भरणा पावती बागुल यांना पाठवली. हप्ता भरूनही दुपारी घराजवळील पत्र्याच्या शेडचे कुलूप तोडून ट्रॅक्टर, रोटाव्हेटर चोरून नेल्याचा आरोप करण्यात आला आहे. ह्यामुळे बागुल यांनी तीव्र संताप व्यक्त करत संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी चौकशी सुरू केली असून उचललेला ट्रॅक्टर सापडलेला आहे. मात्र वसुली अधिकारी फरार असल्याचे सांगण्यात आले. बँक अधिकाऱ्यांनी याबाबत निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल असे सांगत प्रतिक्रिया टाळली. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.